जरा हा हे धरा.
ॲपल घेतला का तुम्ही? आयफोन आहे का? आयफोन आहे, आयफोन घेतला.
इकडे पुढे पुढे या पुढे, बस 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 या इकडं.
रुमाल.
नमस्कार, जय शिवराय. मी प्रकाश जमधडे, सरचिटणीस पुणे शहर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार. आज आम्ही आहोत वाघोली या भागात आव्हाळवाडी रोडवरती. जिथे तुम्ही पाहताय तिकडे आव्हाळवाडी फाटा आहे, तिथून हा आव्हाळवाडीच्या दिशेला रस्ता जातोय. याच्या दरम्यान इथं बाजारपेठ, बाजारतळ आहे इथं वाघोलीचं. तिथं या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात कचऱ्याचं आणि घाणीचं साम्राज्य आहे. तुम्हाला मी इथून वास मोबाईलमध्ये देऊ शकत नाही, अक्षरशः इथं उभं राहणं देखील मुश्किल आहे, अशी भयानक परिस्थिती आहे. ह्याच्याकडं पुणे महानगरपालिका, आपण स्वच्छ पुणे सुंदर पुणे एकीकडे म्हणतो, परंतु वास्तविक परिस्थिती खूप खराब आहे. या ठिकाणी मनुष्य जगताय, इथून भाज्या विकत घेताय अशा कचऱ्याच्या ठिकाणातून आणि त्या घरी जाऊन परत खातायत. खरंच ही दुर्दैवी गोष्ट आहे. या ठिकाणी तुम्ही पाहताय किती कचऱ्याचं आणि घाणीचं साम्राज्य आहे. मोठ्या प्रमाणात कचरा या वाघोली बाजार तळाच्या मैदानात पडलेला आहे. तुम्ही इकडे पण बघू शकता पाठीमागं. इकडे आम्ही साधारणतः हा कचऱ्याचा वेळोवेळी तक्रारी पुणे महानगरपालिकेकडे केलेल्या आहेत, परंतु त्याचा काही फारसा गांभीर्याने घेतला जात नाही आणि बाजारतळातला कचरा उचलला जात नाही. या बाजारतळावरती या वाघोलीत माणूस म्हणून माणसाला जगण्याचा अधिकार देखील नाही का, हा खरा प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल तर बाजारतळामध्ये अतिशय घाणीचं साम्राज्य आहे. तिथं तुम्ही पाहिलं असेल चिखल आहे सगळा, भाज्या इकडे तिकडे फेकलेल्या आहेत, कचरा आहे, राडा आहे सगळा. आज माझ्यासोबत आहेत ढेबरे सर या आमच्या सोबत आहेत या ठिकाणी राष्ट्रवादीचे प्रभाग क्रमांक चारचे अध्यक्ष विजयजी गोरे सर आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी सर आहेत उपस्थितीत. हे तुम्ही पाहताय बाजारतळाची आम्ही परिस्थिती या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहोत. या पुढे तुम्ही पाहू शकताय इथं किती चिखल आहे मोठ्या प्रमाणात.
इथे काय
या ठिकाणी असं घाणीचं साम्राज्य आहे, पाणी साचलेलं आहे, त्याच्यावरती मच्छर होत आहेत. याच्यावरती कुठल्याही पुणे महानगरपालिकेतून स्वच्छतेचे कुणीही कर्मचारी काम करताना दिसत नाहीये, याच्यावरती फवारणी होत नाहीये.
या या हे बघा डासाचे, हे आरोग्याचं बघा, डा डेंग्यू मलेरिया सारखे आजार हे होऊ शकतात.
याच्यामुळे वेगवेगळे आजार, त्यामुळे वेगवेगळे आरोग्य होऊ शकताय.
हे बघा.
आणि दुसरी वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजे याच्यात ज्या स्ट्रीट लाईट किंवा लाईटी लावल्या आहेत त्या कुठल्याही प्रकारच्या या मंडईमध्ये लाईटी चालू नाही आहेत आणि अतिशय दुरावस्था या ठिकाणी सगळी पाहायला मिळते आपल्याला. या पुढे ताई, काय परिस्थिती आहे? स्वच्छता होत नाही, कचरा उचलला जातो का नाही दररोज?
काय गल्ली आणि ते संडासला बसतात लोक, ओपन मध्ये संडासला बसतात लोक.
खूप घाण आहे ना,
कचरा उचलण्याच्या नावाखाली तुमच्याकडून काही पैसे वगैरे वसूल करण्यात केल्या जातं की कसं होतं?
पावती असेल ना तुम्हाला? पावती असेल नाही?
पावती असते.
किती रुपये द्यावं लागते पावती? जी द्यावं लागते. परंतु मला एक सांगा, कमिटी ठरवती पण मग पावती घेतल्यानंतर स्वच्छता व्हायला पाहिजे ना.
कमिटी ठरवते. हा, स्वच्छता होती, त्यांना जे करायचं ते करतात.
पण हे बाकीचा सगळा कचरा पडलेला आहे, तिकडे कचरा पडलेला आहे.
आता हे त्यांचं काम आहे का नाही मला नाही माहिती.
बर,
हे जे पाणी साचते मच्छर वगैरे, हे त्या कमिटीचं काम आहे का नाही मला नाही माहिती.
मच्छर वगैरे. बरं, टॉयलेट टॉयलेटची सोय आहे का इथं?
टॉयलेट नाही, लेडीजला पण नाही, जेंट्स
टॉयलेट नाहीये, मग दोन्हीला पण नाहीये. अच्छा, इथं टॉयलेटची सोय नाहीये म्हणजे बिलकुल. मग आता लोकांना एवढे मोठे लोक येतात, एवढे पैसे भरते म्हणलेलं, पाण्याची टाकी बसून एक स्वच्छ टॉयलेट पाहिजे ना एवढ्या लोकांसाठी.
आहे टॉयलेट, पण ते लॉक केलेलं आहे.
लॉक केलेले, मग ते वापरत नाही. हा, पाण्याची सोय नाहीये महिलांसाठी. दिवस दिवसभर कुठं वॉशरूमला जायची सोय नसल्यामुळं, लोक असल्यामुळं कधी कधी किडनीचे देखील आजार उद्भवतात महिलांना. श्वसनाला देखील एक अतिशय दुर्गंधीयुक्त श्वास या ठिकाणी घ्यावा लागतो, त्याच्यामुळे फुफ्फुसाचे आजार देखील लोकांना होऊ शकतात. म्हणजे इतकं सर्वसामान्याचं जगणं इतकं जिकारीचं, इतकं हलाखीचं का झालंय हा खरा प्रश्न आहे. याला सरकार, महानगरपालिका, प्रशासन नावाची यंत्रणा शिल्लक आहे की नाही? फक्त लोकांचे आहेत टॅक्स भरण्यासाठी, पैसे भरण्यासाठी, जीएसटी भरण्यासाठीच हे लोक जगतायत की काय, त्याच्यासाठीच काम करतायत की काय, सरकारला सरकारची तिजोरी भरण्यासाठीच काम करतात काय, असा प्रश्न आहे. भरपूर तुम्ही सांगितलं या ठिकाणी वॉशरूमची सोय नाहीये, कचरा आहे मोठ्या प्रमाणात. बघतो आम्ही आता पुढे जाऊन आपण बघूया.
घाणीच्या घाणीच्या साम्राज्यामध्ये घाणीच्या साम्राज्यामध्ये लोकांना भाजी परचेस करावं लागते आणि घाणीच्या साम्राज्यामध्ये घाणीच्या एरियामधून जर भाजी परचेस केली, ती जर घरी लोकांनी खाल्ली, त्यांचंसुद्धा आरोग्य धोक्यात आहे.
या ठिकाणी सर सांगतायत, सर बोला,
आणि आता कोरोनाची साथ चालू आहे आणि त्या साथीमध्ये जर साफसफाई स्वच्छता नसेल तर लोकांना अजून आजार होण्याचे चान्सेस भरपूर आहेत.
सर काय सांगाल तुम्ही? तर या पुढे, या पुढे या अजून तुम्हाला
पुढे अधिक अजून कचरा खूप आहे, तिथला पण आपण आढावा घेऊया.
या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात कचरा फेकलेला आहे.
हा हा कचरा, हा हा पूर्ण पूर्ण कचरा दाखवा आधी तिथे.
या तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी एक नियोजित जागा ही सांगितलेली, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन नियोजित जागा. ही नियोजित जागा ज्या ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भव्य दिव्य असं सांस्कृतिक भवन होणार आहे त्या ठिकाणी आजची परिस्थिती मात्र खूप आहे. ह्या जागेची स्वच्छता होणं आणि त्या स्वच्छते ठिकाणी त्या बोर्डाच्या ठिकाणी किमान स्वच्छता असणं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील अभिप्रेत असेल, परंतु आज मात्र या ठिकाणी खूपच घाणीचं आणि कचराचं साम्राज्य आहे, कुठेही स्वच्छता नाहीये.
हे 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 पूर्ण दाखव ना, पूर्ण
हा, दाखवले दाखवले.
या ठिकाणी तुम्ही पाहताय
बघा बघा हे कचरा बघा, कचरा.
आम्ही पुणे महानगरपालिकेचे या अधिकारी या ठिकाणी पाहताय तुम्ही, हा किती मोठ्या प्रमाणात कचरा या ठिकाणी पडलेला आहे. म्हणजे अक्षरशः या कचऱ्याला कोणी जबाबदार आहे की नाही? बोला.
संपूर्ण बाजाराच्या म्हणजे प- चौक चौकडे जो आहे जसा तसा कचरा साचलेला आहे. तुम्ही पूर्ण जरी केला या अधिक तिथे किती मोठा कचरा अजून आहे, म्हणजे इथेच इथला कचरा टाकला जातो. म्हणजे तेच आरोग्य म्हणजे हे करायचे. हे बघा तिथे कचरा पेटी आहे, त्याचा कचरा बघा कुठे आहे.
इकडे देखील मोठ्या प्रमाणात कचरा पडलेला आहे.
हा बघा
पुढे दाखवायचं
हा कचरा.
जायची इच्छा नाही, वास घेऊ शकत नाही.
या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही तर साधारणतः एक चार पाच ट्रक दहा ट्रक कचरा निघेल इतक्या मोठ्या प्रमाणात कचरा या ठिकाणी पडलेला आहे.
रुमा रुमाल लावून सुद्धा वास होतोय.
परंतु हा महानगरपालिकेकडून किंवा यातील प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारे तो उचलला जात नाही. ही खरंच दुर्दैवी गोष्ट आहे. आणि जर अशा घाणीच्या साम्राज्यात जर वाघोलीकरांना जगायची वेळ असेल तर याला जबाबदार कोण आहे, हा खरा प्रश्न आहे. मग या ठिकाणी हा कचरा कधी उचलला जाणार, इथली मंडईची स्वच्छता कशी होणार आणि या भागामध्ये लोकांना एक आपण पुणे महानगरपालिकेच्या क्षेत्रात राहतोय याचा कधीतरी अभिमान वाटला पाहिजे. परंतु खरंच ही दुर्दैवी गोष्ट आहे. आज आम्ही थोडंसं नवीन उदाहरण दाखवलं आहे. हीच परिस्थिती केसनंद रोडवरती हीच परिस्थिती आहे, त्यानंतर बकोरी रोडवरती हीच परिस्थिती आहे, भावडी रोडवरती हीच परिस्थिती आहे, बाईप रोडवरती हीच परिस्थिती आहे, लोहगाव रोडवरती हीच परिस्थिती आहे.
बाईक रोड.
जर इतक्या मोठ्या प्रमाणात इकडे इकडे पुढे इकडे इतक्या मोठ्या प्रमाणात जर या ठिकाणी लोक टॅक्स भरतात तर यांना स्वच्छता, आपल्या भोवतीचा परिसर स्वच्छ राहण्याचा अधिकार नाही का? याच्यापासून रोगराई होतात, लोकांना वेगवेगळे आजार होतात, लोक मृत्युमुखी पडतात, लोकांचं आयुर्मान कमी होते. मग या सगळ्या गोष्टीला पुणे महानगरपालिका किंवा सरकार हे फक्त लोक फक्त टॅक्स भरण्यापुरतेच मर्यादित आहेत का? यांना स्वच्छता मागण्याचा अधिकार नाही का? वाघोली गाव पुणे महानगरपालिकेत समावेश होऊन जवळपास साडेतीन चार वर्षे होत आहेत, परंतु पाहिजे तसा या ठिकाणी स्वच्छता सुविधा, रस्ते, वीज, पाणी ह्या गोष्टी तर खूप दूर आहेत. परंतु बेसिक सुविधा जी आहे कचऱ्याची ती देखील कचरा उचलल्या नसतं या ठिकाणी.
नाही.
इकडून या, इकडून.
या ठिकाणी देखील मोठा कचरा पडलेला आहे. इथे देखील बघू शकता तुम्ही, मोठ्या प्रमाणात कचरा पडलेला आहे. हा कचरा देखील उचलणं गरजेचं आहे. स्वच्छता आणि साफसफाई ही स्वच्छ होणे गरजेचे आहे. या ठिकाणी देखील साधारणतः एक पाच सहा ट्रक कचरा पडलेला आहे. जर लोक मला सांगा, जर कचरा जर मला सांगा लोक या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्सेस भरतायत, प्रत्येक गोष्टीवरती खरेदीवरती जीएसटी भरतायत, राज्य सरकार केंद्र सरकार मोठ्या प्रमाणात निधी या सर्वसामान्य लोकांच्या खिशातून सरकार जातो, परंतु त्या बदल्यात प्रशासकीय निष्क्रियता, सरकारची दप्तर दिरंगाई या सगळ्या गोष्टींमुळं वाघोलीकर आज अतिशय मृत्यूच्या काखेत लोटलेत असा या ठिकाणी अनुभव येत आहे. या ठिकाणी लोकांकडून करवसुली होती, कराच्या रूपात त्यांना मिळतंय काय? या ठिकाणी जे स्टॉल असतील त्यांच्याकडून वेगवेगळ्या प्रकारचे कर आकारले जातात, प्रत्येक स्टॉलकडून कर, पण किमान त्यांचा निघालेला कचरा त्या ठिकाणी तो उचलला जावा, त्याचं वर्गीकरण व्हावं, त्या ठिकाणी त्याच्यावर प्रक्रिया व्हावी, त्याच्यापासून खत निर्मिती व्हावी, असा विचार या सरकारच्या डोक्यात का येत नाही? ही जनता, ही बाजारातली लोक ही फक्त मतदान करण्यापुरती लोकांना मतदार म्हणूनच फक्त वापरणार आहात का हे सरकार? त्यांना मतदान केलं म्हणजे तुम्ही कसे जगा आणि कसे मरा, त्याच्यानंतर सरकार म्हणून, मायबाप सरकार म्हणून सरकारची काही जबाबदारी राहणार आहे की नाही? ते त्यांना काही सुविधा देण्यासाठी बांधील आहेत की नाही? आणि त्यांना त्या सुविधा काही मिळणार आहेत की नाही? खऱ्या अर्थानं ही बघा तुम्ही बाजार स्थळातली जी कुणी येत आहे, मटेरियल टाकतंय, काय टाकतंय या ठिकाणी खऱ्या अर्थानं इथं लोकांना एक कुठल्याही प्रकारचा दिलासा मिळताना दिसत नाही आहे. या ठिकाणी पहा तुम्ही कचऱ्याचे ढीग, या ठिकाणी कचऱ्याचे ढीग पडलेले आहे.
ते धरले सांगू आता.
हा साधारणतः एक वर्षभराचा महिन्यापासून कचरा पडलेला असेल, परंतु हा काय काय
काढू शकत नाही ती वाटते. बरेच वर्ष झाले दिसते अहो.
हे कचरा का तुम्ही कधी किती वर्षापासून येता इथं बाजारला?
एक वर्ष झालं.
या की यांचा यांचा पण यांचे पण अनुभव शेअर करा.
हे तुम्ही सांगा, इथं काय स्वच्छ व्हायला पाहिजे का कचरा? कचरा उचलत नाहीत का? किती दिवसापासून उचललेला नाही?
जवळजवळ आता सहा महिन्यापासून.
कुठले?
थोडं थोडं जवळ या.
सहा महिन्यापासून साधारणतः हा कचरा उचललेला नाहीये असं इथल्या स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे, इथं बाजारात येणाऱ्या दररोज नागरिकांचं. तर अशा प्रकारे जर हा कचऱ्याचा ढिगाचं साम्राज्य असेल या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
म्हणजे मैदानं जे आहेत सरकारची, गायरानातल्या जागा ज्या आहेत त्या किमान स्वच्छ ठेवणं ही तरी एक महानगरपालिकेने जबाबदारी घ्यावी.
इकडून लघवीसाठी जागा नाही तर लोक कुठे करतात?
या ठिकाणी बघा, तुम्ही पाहू शकताय लोकांना बाथरूमसाठी कुठेही जागा नाही आहे.
चप्पल दाखवा. नाही, असं पाठीमागून घ्या ना, पाठीमागची साईड आहे, दुरून दाखवा.
दाखवा दाखवा, बाथरूमसाठी जागा नाही. उघड्यावरती लोक पुण्यासारख्या शहरात, ज्याला आपण स्वच्छ पुणे, सुंदर पुणे, शिक्षणाचं माहेरघर असे म्हणतो, आणि त्या पुणे शहरात आता नव्याने समावेश झालं वाघोली गाव, ज्याचं शहरीकरण नागरीकरण होतंय, हजारो कोटी रुपयाचा टॅक्स या ठिकाणी सरकारला महसूल जातोय, परंतु त्याच्या बदल्यामध्ये लोकांना उघड्यावरती शौचालयाला जावं लागतं. या ठिकाणी लोक उघड्यावरती शौचालयाला त्यांना कुठल्याही प्रकारची सोय नाहीये, पाणी नाहीये, स्वच्छता नाहीये. अशा असंख्य गोष्टी आणि अडचणींचा सामना करत या ठिकाणी हा सर्वसामान्य माणूस जगत जगत त्याचा कसं तरी दिवस काढतोय. ही खरी अतिशय वेदना देणारी बाब आहे. मी पुणे महानगरपालिकेचे आयुक्त, या भागाचे, या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री अजितदादा पवार, त्याचप्रमाणे या भागाचे लोकप्रतिनिधी आणि जे कोणी सक्षम प्रशासकीय अधिकारी वाघोलीसाठी स्वच्छतेसाठी कचरा व्यवस्थापनासाठी नेमलेले आहेत त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो, मायबाप सरकार, प्रशासन, तुम्ही या सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष द्या. आम्हाला स्वच्छतेचा अधिकार आहे. आम्ही कर, टॅक्स रूपी कर कर भरतोय आणि त्या कर रूपातून तुम्ही आम्हाला स्वच्छता द्या. एक चांगलं स्वच्छ, इतक्या हजारो लोक या ठिकाणी येतात, त्यांना एक चांगलं बाथरूम द्या आणि या ठिकाणी आम्हाला आमचा जगण्याचा अधिकार मिळू द्या. एवढीच मी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला करतो. नक्कीच या व्हिडिओनंतर पुणे महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी या ठिकाणी येतील, इथली कर व्यवस्थापनाची, संपत्तीची, उत्पन्नाची सगळी माहिती घेतील, त्याचप्रमाणे या ठिकाणी असलेल्या कचरा कचऱ्याची पाहणी करतील आणि तो पुढील काही दिवसात हे एक बाजारतळ आपल्याला स्वच्छ आणि सुंदर बाजारतळ पाहायला मिळेल अशी आशा व्यक्त करतो या ठिकाणी. आणि काय बोलायचं सर, काय सांगणार? धरून धरून ठेवा ना, धरून ठेवा ना एक मिनिट, नको दारू बाटला नको.
दारूच्या बाटला दाखव कसं येतात.
हां, आता काय म्हणायचं शेवटी, काय म्हणायचं तुम्हाला
सर, मी विजय गोरे, राष्ट्रवादी प्रभाग क्रमांक चार अध्यक्ष. माझं सरकारला एकच निवेदन आहे की या कचऱ्याचा निस्तार लवकर करावा व नागरिकांचे आरोग्य धोक्यात आहे ही बाब लक्षात घेता त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने हा कचरा लवकरात लवकर कुठेतरी मार्गी लावावा, हीच माझी विनंती आहे.
सर, तुम्ही काय सांगाल?
सर नमस्कार, मी रामलिंग ढेंबरे, केंद्रीय मानवाधिकार महाराष्ट्र राज्य उपसचिव. आज आरोग्याशी खेळणं म्हणजे हे जिंदगीशी खेळणं, जनतेशी खेळणं. मला सरकारला एकच सांगणं आहे किंवा महानगरपालिका अधिकाऱ्यांना एकच सांगणं आहे, बऱ्याच ठिकाणी वाघोलीमध्ये फक्त बाजारतळच नाही, बाजारतळ आजूबाजूला सोसायट्या, सोसायट्यामध्ये सुद्धा पावसाचं पाणी साचतं आहे, गटरीचे नाले साचत आहे, डासांचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्यामुळे कोविडची साथ चालू आहे, त्याच्यामध्ये अजून आजाराचा भर किंवा खच पडलेला दिसू शकतो. त्यामुळे सरकारनं लवकर लवकर ह्याची स्वच्छता निर्मिती करावी, स्व डासांचे फवारणी करावी आणि कचरा पूर्ण क्लीन करावं. स्वच्छ पुणे, स्वच्छ सुंदर पुणे असं म्हणता येईल आणि लोकांचे आरोग्य खेळणं कमी होईल.
त्यामुळे हॉस्पिटलमध्ये बरेच पेशंटचे आता साथीचे रोग चालू झालेले आहेत आणि येणाऱ्या पावसाळ्यामध्ये अजून बरेच लोक आजारी पडतील. त्याच्या आधी हा कचरा पूर्ण हलवला पाहिजे. इथं बाजार तळावर लोकांच्या जनतेशी बाथरूमची सोय झालेली पाहिजे. अजूनसुद्धा लोक इथं बाथरूमसाठी बसतात, टॉयलेटसाठी सोय नाही आहे. महिला जवळजवळ बारा तास ते आठ तास इथं बसतात. त्यांच्या किडनीवरती आजार होण्याचे त्रास आहेत, किडनी लिव्हरचे आजार होण्याचे त्रास आहेत, फंगल्स इन्फेक्शन होण्याचे त्रास आहेत. त्याच्यामुळे बऱ्याच इथं बाथरूमची त्यांच्यासाठी सोय पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा.
तर अशी आमच्या सर्व नागरिकांची, वाघोलीकरांची एक भूमिका किंवा आमची जी अडचण आहे ती आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासन सरकारपर्यंत पाठवतो. मायबाप सरकार प्रशासन, तुम्ही या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष द्या. आम्हाला वाघोलीकरांना आमच्या हक्काचा स्वच्छ वाघोली आम्हाला मिळू द्या आणि हीच मी या ठिकाणी विनंती करतो. नक्कीच आपण या व्हिडिओला प्रतिसाद देऊन काहीतरी कारवाई करा कार्यवाही कराल अशी मी अपेक्षा अशा अपेक्षा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
थोडं तुम्ही पाऊस चालू असताना यायला पाहिजे.
पावसात कचरा होतो, चिखल होतो, हे सरकारचे बहाणे असतात. फडणवीस किती छत्र मुख्यमंत्री आहे तुम्हाला माहितच आहे. हा. वारा आला तरी वाऱ्या.